थांबा एक मिनिट, थोडं मागे सर.
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी,
आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आपल्या सर्वांनाच फार मोठा आदर आहे आणि विशेष करून फलटणकरांना तर निश्चितच ते फलटणचे नातू असल्यामुळं, फलटण त्यांचा आजोळ, त्यामुळं फलटणकरांना फार मोठा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल हा अभिमान आहे. आज त्यांच्या या राज्याभिषेक सोहळ्याच्या दिनानिमित्त या ठिकाणी त्यांना आम्ही सर्वजण आदरांजली व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. छत्रपती या नात्याने अत्यंत कमी कालावधी जरी छत्रपती संभाजी महाराजांना लाभला असला तरीसुद्धा ह्या कमी कालावधीमध्ये एक अप्रतिम अशा प्रकारचं शौर्य त्यांचं प्रकट झालेलं आपण पाहिलं आणि ज्याप्रमाणे त्यांनी धर्मासाठी, याकरताच आपण त्यांना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणतो, त्यांनी जी काही आहुती दिली आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रातून महाराष्ट्रातील प्रत्येकजण उठला आणि 26 वर्ष त्या ठिकाणी औरंगजेब स्वतः या ठिकाणी आला असताना त्याचा या ठिकाणी अंत झाला. परंतु ह्या सर्वाचं बलिदान धर्मवीर छत्रपती संभाजी राजांच्या बलिदानामुळं घडलेलं आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. मी धर्मवीर संभाजी महाराजांना आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी नम्रतापूर्वक या ठिकाणी आदरांजली व्यक्त करत आहे.